नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल काजू कतलीची रेसिपी. बनवायला एकदम सोपी आहे, ना पाक करायची आवश्यकता ना पाकाचं टेन्शन आपल्याला घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज आपण करणार आहोत. पण त्या अगोदर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचतील. त्यामुळे महत्त्वाचं बेल आयकॉन दाबत जावा. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या काजू कतलीला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे काजू लागणार आहे, त्याचप्रमाणे साखर लागणार आहे. हे दोनच साहित्य आपल्याला लागणार आहे. इथं मी दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि दीडशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. पहिल्यांदा काय करायचं, काजू आपल्याला भिजत घालायचे आहेत. साधारण एक तीन ते साडेतीन तास आपल्याला हे काजू भिजत ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी पाण्यामध्ये ह्याला भिजत घालायचं आणि एक तीन तासानंतर मग काढून घ्यायचे. काढल्यानंतर त्याला एक दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाणी सगळं गाळून मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू काढून घ्यायचे. ते आपल्याला बारीक करायचे आहेत, एकदम बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला मिक्सरमध्ये. बटन थोडंसं चालू बंद चालू बंद करून सुरुवातीला असं बारीक करून घ्यायचं, पण शक्यतो लवकर होत नाहीत बारीक. त्याच्यासाठी आपल्याला मग ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे मोजून फक्त दोनच चमचे पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, एक दोनच चमचे पाणी घालायचं आणि मग ते बारीक करून घ्यायचं. थोडासा वेळ लागतो काजू बारीक व्हायला. व्यवस्थित चांगलं आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं असे बारीक करून घ्यायचे. आता इथं मी ती दीडशे ग्रॅम साखर घेतलेली होती, ती मी बारीक करून घेतली. आता ही बारीक केलेली साखर आपल्याला काजूच्या त्या पेस्टमध्ये आपल्याला टाकायची. थोडी थोडी करूनच टाकून बारीक करून घ्यायचं. एकदम सुरुवातीला सगळी साखर टाकायची नाही, निम्मी साखर आधी टाकून घ्यायची.
आणि बारीक करून घ्यायचं. मग राहिलेली सगळी टा साखर टाकून परत मिश्रण बारीक चांगलं करून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपलं मिश्रण होतं. थोडंसं पातळ होतं साखर टाकल्यामुळं. एकदम बारीक असं करून घ्यायचं अशा पद्धतीनं. आता एक निर्लेपचं पॅन घेतला इथं मी. तुमच्याकडे जर जाड बुडाचं पा कढई असेल ती घेतली तरी चालेल. शक्यतो जाडच भांडं वापरा, कारण हे मिश्रण चिकट असतं, खाली लागतं, त्यामुळे जाडच घ्यायची कढई घेताना. इथं मी निर्लेपचा पॅन घेतलेला आहे आणि सगळं मिश्रण काढून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यातनं व्यवस्थित आणि एकसारखं हलवत राहायचं ह्याला. आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे, आपल्याला एक पंधरा मिनटं लागणार आहेत हे मिश्रण आपल्याला तयार होण्यासाठी. त्यामुळं एकसारखं आपल्याला हलवत राहायला लागणार आहे. खाली अजिबात लागून नाही द्यायचं, नाहीतर मग कलर वेगळा होईल आपल्या काजू कतलीचा. त्याच्यामुळं आपल्याला हे सारखं सतत हलवत राहावं लागणार आहे. गॅसची फ्लेम मात्र बारीकच ठेवायची आणि हे मिश्रण थोडं थोडं घट्ट यायला लागतं, पण थोडंसं लागतं सुद्धा खाली, कारण चिकट आहे ते. त्यासाठी आपल्याला सारखं एक एक सारखं त्याला हलवत राहावं लागणार आहे. गॅस मात्र एकदम बारीकच ठेवायचा. अशा पद्धतीनं हळूहळू आता घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. एक पाच मिनटं झालेत आपल्याला, अजून आपल्याला एक पाच मिनटं हे हलवायचंच आहे, कारण थोडासा वेळ लागतो मिश्रण आपल्याला हे तयार होण्यासाठी. अशा पद्धतीने आपले एक दहा मिनटं झालेले आहेत. तर दहा मिनटानंतर हे चांगलं घट्ट व्हायला लागलेलं आहे. थोडंसं क लागतंच हे कढईला. सगळ्या बाजूने व्यवस्थित घ्यायचं हलवून.
करपून द्यायचं नाही, नाहीतर मग कलर सगळा बदलेल काजू कतलीचा. आता अशा पद्धतीनं आपलं आता हे दहा मिनटं होऊन गेलेली आहेत. आता हे मिश्रण पण चांगलं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता हे चेक करस कसं करायचं आपलं झालं आहे का नाही, तर एका प्लेटमध्ये थोडंसं काढून घ्यायचं, थोडंसं थंड करायचं ते मिश्रण. आता असं हे घट्ट व्हायला लागलं आहे ना, आता गॅस बंद करायचा. आणि आपण जे मिश्रण घेतलेलं होतं प्लेटमध्ये ते थंड झालं की मग त्याची अशी गोळी करून बघायची. गोळी जर होत असली, चिटकत नसली आपल्या हाताला, की समजायचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने ही गोळी आपली तयार झाली आहे म्हटल्यानंतर आपलं हे मिश्रण पण आता तयार झालं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे काय करायचं, बटर पेपर घ्यायचा. शक्यतो बटर पेपरच वापरा, प्लास्टिकचा पेपर वापरू नका, कारण मग हे गरम असतं मिश्रण, त्यामुळं त्याला बटर पेपरच व्यवस्थित सेट होतं त्याच्यावर. आणि हे असं सारखं सगळ्या बाजूनी ह्याला असं मळून घेतल्यागत करायचं. असं बटर पेपरच्याच मदतीनं आपण असं ह्याला चांगलं मळून घेतल्यागत करायचं. एक मिनिटभर असं मळल्यागत करायचं त्याला चांगलं. जसजसं ते थंड होईल तसं तसं मग आपलं हे काजू कतलीसाठी व्यवस्थित त्याचं पीठ तयार होतं. म्हणून अशा पद्धतीनं तसा गोळा करून घ्यायचा आणि दुसरा बटर पेपर वरून टाकायचा असा, आणि लाटण्याच्या साहाय्याने त्याला मोठी अशी पोळीसारखं लाटून घ्यायचं. मला कितपत जाड पाहिजे तेवढं तुम्ही लाटून घेऊ शकता. थोडेसे पात पातळच ठेवायचे, जास्त जाडसुद्धा नाही वळीत, थोडीशी पातळच ठेवायची. अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं. तर ह्याच्यात आपल्याला काजू कतलीच्या असं काढण्यासाठी एक पट्टी घ्यायची स्वच्छ धुवून आणि त्याच्या मापाने व्यवस्थित कट करायची.
पट्टीमुळं व्यवस्थित एकसारख्या होत्यात आपल्या काजू कतली, शेप छान येतो त्याचा. आधी उभ्या पट्ट्या काढून घ्यायच्या आणि मग तिरक्या काढायच्या. तिरकी काढण्यासाठी मधी पट्टी ठेवायची व्यवस्थित आणि मग त्याच्या साहाय्याने कापून घ्यायची व्यवस्थित. त्यामुळे शेप छान येतो, एकदम सुंदर शेप येतो. अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा. पट्टीच्या मापामुळे व्यवस्थित एकसारख्या सगळ्या होत्यात, त्यामुळे पट्टी वापरा. घेताना स्वच्छ धुवून घ्या ती. आणि ह्याच्यावरून हे ऑप्शनल आहे, थोडासा मी चांदीचा वर्क लावते वरून, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतं, अगदी विकतच्यासारखी दिसते. हा चांदीचा वर्क आपल्या ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये सुद्धा मिळतो किंवा केकचं मटेरियलचं दुकान जिथं असतं तिथं सुद्धा मिळतो. हा एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं असलं तर तुम्ही लावू शकता. न काजू कतली ह्याच्यामुळं छान दिसते. अशा पद्धतीने मी हे लावून घेते. तर हे आपले काजू कतली आहे तयार झालेली आहे. जास्त पण जाड नाही करायची, थोडीशी पातळच ठेवायची. कशी वाटली तुम्हाला ही काजू कतलीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि ह्या रक्षाबंधनला नक्की रेसिपी ट्राय करा. तोपर्यंत धन्यवाद.